Kolhapur च्या मल्हारपेठेत एका घरावर भिंत कोसळली आणि बचाव कार्यासाठी अख्खं गाव एकजूट झालं. 19 ऑगस्टला Kolhapur च्या मल्हारपेठमध्ये मुसळधार पाऊस पडत होता. रात्री 8:30च्या दरम्यान इथे राहणाऱ्या रंगराव दत्तू मोरे यांच्या घरावर शेजारच्या घराची भिंत अचानक कोसळली. त्यामुळे त्यांचं संपूर्ण घर जमीनदोस्त झालं. या दुर्घटनेत रंगराव मोरे यांच्यासह एकूण 5 जण या ढिगाऱ्याखाली अडकले. भिंत कोसळल्याचा मोठा आवाज गावकऱ्यांनी जेव्हा ऐकला तेव्हा त्यांनी तातडीने त्या जागेवर धाव घेतली. दुर्घटनेनंतर कळे पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि कळे पोलिसांसोबतच गावकऱ्यांनी ढिगारा हटवत बचाव कार्याला सुरुवात केली. कोसळलेली भिंत, विटांचा ढिगारा आणि पडणारा पाऊस, तरी गावकरी थांबले नाहीत. बऱ्याच वेळाच्या मेहनतीनंतर अडकलेल्या 5ही जखमींना बाहेर काढण्यात गावकरी यशस्वी झाले. जखमींवर CPR हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असून त्यांची तब्येत स्थिर असल्याची प्राथमिक माहिती समोर येते. या दुर्घटनेत रंगराव मोरे यांचं घर जमीनदोस्त झालं, पण गावकऱ्यांनी केलेल्या तातडीच्या बचाव कार्यामुळेच अडकलेल्या सर्वांचा जीव वाचला.